काका, सध्या करमाळा शहरातील जे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणामध्ये करमाळा शहर ते देवीचा मार्ग या मार्गापर्यंत जे या मार्गावर जे काही महिला बसलेल्या आहेत, अतिक्रमित महिला भाजी विक्रीसाठी बसलेल्या आहेत, त्या अनुषंगाने कुठेतरी आता सध्या करमाळा शहरातील एक रान पेटल्यासारखं दिसून येत आहे. त्यामध्ये आपल्यावर सुद्धा वेगवेगळे आरोप केले जात आहेत, आपण गुंड प्रवृत्तीचे आहात, काय सांगा?
नमस्कार. मी प्रथमतः करमाळा शहरवासी आणि तालुक्यावासियांना नमस्कार. तर काही वैफल्यग्रस्त लोकांनी जे माझ्यावर आरोप केलेत तर त्या अनुषंगाने त्यांनी केलेल्या पत्रकार परिषदेला एकतर त्या भुंकण्यावर म्हणजे भुंकणाऱ्यावर प्रतिक्रिया देणं म्हणजे चुकीचं आहे, पण करमाळा शहर आणि तालुक्यावासियांना खरी बी परिस्थिती कळली पाहिजे, त्या अनुषंगाने बोलायला तर पाहिजे. त्याला उत्तर म्हणजे काहीतरी मीडिया समोर गप्प राहिलं तर त्याचं खरं असेल असं होईल, पण लोकांपुढं सत्य परिस्थिती मांडायला पाहिजे, म्हणून ही मुलाखत द्यायची वेळ आली, नाही तर त्याच्यावर बोलणे इतपत तर काय राहिलेलं नाही त्याचं. तर तसं बघितलं, तुम्ही आम्हाला सांगितलं की हे जे भाजी विक्रेते आहेत ते ही करतात, तर मला प्रथमतः आपल्याला सांगायचंय की भारत देशात सरकारने, भारत देशात कायदा पारित झालाय की शेतकऱ्यांना खुलं मार्केट, शेतकऱ्यांना खुलं मार्केट झालेलं आहे की म्हणजे खुलं मार्केट म्हणजे की शेतकऱ्यांचा माल कुठंही त्याला वाटेल तिथं तो विकू शकतो, त्याला कुणाचेही बंधनं नाहीत, असं राज्य शासनाने किंवा केंद्र सरकारने सांगितलेलं आहे की शेतातला माल तो कुठेही बसू शकतो. आणि जे भाजी विक्रेते ते पूर्णपणे शेतकरी आहेत आणि शेतकरी हा बाजारभाव जर त्याला दोन पैसे जास्त मिळत असतील तर ह्यांच्या पोटात का दुखावं? आणि नियमानुसार हे अतिक्रमण किंवा हे जे रस्त्यावर बसतात हे काही हिथं एकट्याच करमाळा शहरापुरते बसत नाहीत, अख्ख्या महाराष्ट्रात, भारत देशात किंवा ऑल इंडियामध्ये कुठंही हा व्यवसाय करतात. काय सगळेच असे उद्योगधंदे किंवा प्रत्येक जण व्यापारी वर्ग किंवा गाळा घेऊन हा धंदा करणारे नाहीत, जे आहेत ते सगळे महाराष्ट्रभर हातावर पोट करणारेच आहेत. मग त्यांना कुठंतरी दोन तीन लोकांच्या फायद्यासाठी उठवणे आणि हे करणे म्हणजे म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखा होईल. आणि जे आहे त्यांच्या प्रत्येकाच्या नावावर काही ना काही शेतीतलं उत्पन्न आणूनच ते इथं विकतात आणि त्यांची रोजीरोटी भागवतात. आज एकेकाची नाही ना म्हणलं तरी मुली लग्नाला आलेल्या आहेत, आता 10वीची परीक्षा झालेली आहे, त्यांना इंजिनिअरिंग कॉलेजला फी भरायची आहे, कुणाची 12वी झालेली आहे, 12वी झाल्यानंतर त्यांना पुढील शिक्षणासाठी सुद्धा ऍडमिशन पैसे भरायचे आहेत, कुणाचे मालक आजार आहेत, कुणाचे नवरे म्हणजे फॅमिली प्रॉब्लेम असतो. बरं, हे करून करून छोटेच व्यवसाय करतात ना, जर ह्यांना बरं जी तुम्हाला जर आम्ही म्हणलं की तुमच्यावर जो व्यवसाय जर तुम्ही जर खेडोपाडी कुठं तर टाका म्हणलं तर तुम्ही टाकणार आहेत का? का तुम्ही मेन मार्केटलाच किंवा दुकानदारी किंवा जिथं चलते तिथंच करतात ना. आज तुम्ही सांगितलं इथं विकन तिथे, आणि जर तिथं विकायला बसले तो जर होणारा माल जर नाही विकला आणि त्याची जर नुकसान झाली तर ह्यांच्या दारात माल आणून टाकला तर ते त्याची नुकसान भरपाई देणार आहेत का? म्हणजे गव्हर्नमेंट शासनाने मोदी साहेबांनी स्वावलंबी व्हा हा आदेश दिलाय. नगरपालिकेने त्यांना व्यवसाय रूपी पावती, आपण जी पावती देते नगरपालिकेची, त्यांच्या माध्यमातून ती पावती दिल्यानंतर त्यांना व्यापार करण्यासाठी 10-10 हजार रुपये बँकेने कर्ज दिले आणि व्यवसाय रूपी तुम्ही फेरीवाले म्हणून तुम्हाला 10,000 रुपये कर्ज आणि त्यातनं तुम्ही व्यापार उद्योग व्यवसाय करा. ही जर केंद्र सरकार देत असतील तर हे अवचित उठलेले पुढारी झालेले 17 ठिकाणी फिरून आलेले ह्यांनी काय सांगा गोरगरिबांचा कळवळा? म्हणजे केंद्र सरकार एक प्रकारे त्यांना मदत करतंय, ते माल घेऊन विकतात आणि ह्यांना म्हणजे ह्या गोरगरिबांचा तळतळाट त्यांना भविष्यात लागल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्याची दुर्दशा ही थोड्याच काळात वैफल्यग्रस्त जर बोलतोच आहे, ते जे काय बोलले ती क्लिप ही वगैरे सगळ्या मीडियातनं फोन आले, आणखीन आम्ही काय पाहिलेलं नाही, पण ज्यावेळेस त्यांनी बोललेलं ऐकलं तर ते बहुतेक आरशासमोर स्वतःला बोलल्यासारखंच मला तर वाटतंय.
काका, परंतु आता सध्या करमाळा नगरपालिकेने प्रस्तावित नवीन भाजी मंडई सुद्धा केलेली आहे. त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. त्या ठिकाणी या सदरच्या जी काही संबंधित भाजी विक्रेते असतील त्यांनी त्या ठिकाणी जावे असं अशा प्रकारे काही नोटिसा काढलेल्या समजत आहेत. मग त्या त्या संदर्भात काय सांग?
भाजी विक्रेत्यांचा व्यवसाय झालं तर भाजी विक्रेते म्हणजे ते झाले बागवान लोक, की जेणेकरून शेतकऱ्यांचा माल जे व्यापारी वर्गातनं घेतात त्यांच्यासाठी भाजी मंडई ते तिथं घेऊ शकतात. पण जे शेतकरी रानातनं माल विकून आणते तर त्यांना जर रस्त्यावर विकून द्यायचं ना, म्हणजे ही तुमची हुकुमशाही झाली ना. म्हणजे तुम्ही केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्र शासनाचा तुम्ही तुमच्या स्वार्थापोटी शेतकऱ्यावर अन्याय करता का? ते बसणारे बसून आणि त्यांचा जर माल उद्या नाही विकला तर ह्याला जबाबदार कोण? ह्यांचं झालेलं नुकसान. बरं, भाजी हा विषय असा आहे की तुमच्या काय ते बोगस खत बी बियाण्यासारखे नाहीत, किती दिवस ठेवले तरी ते नसणारी वस्तू नाही. आज भाजी हा असा व्यवसाय की एका दिवसात खराब होणार आहे, नाशवंत धंदा आहे तो. जिथं रहदारी आहे, जिथं घेतल्या विकल्या जातो तिथंच तो माल विकल्या जातो. तो कुठेही जाऊन आठ बाजूला विकून जर त्याचं नुकसान करायला कुणी सामान्य माणूस बी तयार होणार नाही आणि घ्यायला बी तिथं आठ बाजूला कुणी जाणार नाही. आणि जर होणारं नुकसान झालं तर कोण जबाबदार ह्याला?
काका, तुम्ही गेले कित्येक महिने असेल किंवा बऱ्याच म्हणजे वर्षांपासून आपण करमाळा नगरपालिकेतल्या जे काय वसुली असते, करपट्टी असते, व्यावसायिकाकडून जे आकारली जाते ते नाममात्र फी आपण व्यवसाय करण्यासंदर्भात त्यांना जे उपलब्ध सुविधा केली जातात त्या संदर्भात आकारली जाते. त्या संदर्भात सुद्धा आपण जे लेकूरवाळे ठेकेदार आहेत त्यांच्याकडनं आपण त्यांच्यातर्फे आपण या ठिकाणी वसुली करतायत. तर आणि ती मोठ्या प्रमाणात जे कमी दराची जे आकारणी आहे ती मोठ्या प्रमाणात केली जाते असं एक आपल्यावर आरोप केला जातो.
सिद्धार्थ साहेब, आज आपल्या माध्यमातून ह्या विषयावर चर्चा करणं म्हणजे तो खरंच वैफल्यग्रस्त आहे. मी मागच्या मुलाखतमध्येच ह्याचा खुलासा तुमच्या मीडिया माध्यमातूनच केलता आणि त्यांनी जर सिद्ध केलं तर त्यांनी माझ्या पायावर नाक रगडायची बोली होती, हे तुमच्या माध्यमातून मी आव्हान केलं. परत परत त्याच गोष्टी सांगणे म्हणजे शिळ्या कडेला उत आणणे हे मला वाटतं. त्यांनी त्याचे आरोप सिद्ध केले का की जास्त घेतात काय? नियमावली वाचा तुम्ही, ते दिलेलं ठेकेदार पद्धतीनं जी नियमावली दिली, अतिक्रमण जागेला किती बाय किती स्क्वेअर फूटला किती रुपये घेतात हे त्यांनी वाचावं. आणि जर त्यांनी मोजून त्यांनी स्वतः टेप पट्टी घेऊन स्वतः सामाजिक कार्यकर्ते लय जणांचा कळवळ आहे ना, तर त्यांनी येऊन मोजून द्यावं आणि त्यांनी सांगावं तुझी हितली जागेची घरपट्टी एवढी होती, एवढे घे. आणि ज्यात झाले तर त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पैशातनं, म्हणजे आता मी उल्लेख केला तर परत ते वेगळं होईल, त्यांच्या पद्धत त्यांनी द्यावी. अन्याय होत असेल तर माग 14 वर्षात म्हणजे जर एखादी तक्रार केली असती ना, सर्व आम्हाला माहिती आहे करून खाणाऱ्याच्या व्यथा काय असतात, गोरगरिबांना जाणणारे आम्ही बी काय असे म्हणजे ही म्हणतात ना तसं नाही, सर्वसामान्यांच्या आम्हाला व्यथा कळतात म्हणून आम्ही त्या पद्धतीनेच गोरगरिबांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत म्हणूनच आम्ही इथपर्यंत आहे.
बबन चांदगुडे यांच्यावर मी प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही, कारण की त्यांना पिसाळलेलं कुत्रं चावलेलं आहे किंवा पिसाळलेले आहेत अशा प्रकारे महेश चिवटे यांनी आपल्यावर आरोप केलेला आहे.
हा बर, मी ज्यावेळेस सर्वसामान्यांसाठी आवाज उठवत असताना त्या प्रतिक्रिया जर मी बघितली, माझी जी मीडियामधली हातवारे करण्याची पद्धत जर बघितली तर तो माझा राग गोरगरीब जनता जे होते, जी 100-200 महिला बाया 7-8 नव्हे, तुम्ही हिथून ते ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत विचार करा, त्या बायांचा जर तळतळाट आणि त्यांच्यावर होणाऱ्या वेदना जर कुणीच मांडायच्या नसल्यावर हे असले लबाड चोऱ्या करून मोठे झालेले, शासनाचे पैशातनं कमिशन खाऊन मोठे जाणारे झालेले, काम आणलं म्हणून त्यातनं ठेकेदाराकडनं 20-20 40 25-25% घेणारे, माया गोळा करणारे आणि सगळ्यात महत्वाचं आम्ही खानदानी आहेत.
आम्ही खानदानीत आमचे आजोबा गणपत घोलप हे प्रतिष्ठित राजकारणी होते करमाळा नगरीमध्ये आणि आम्ही चांदगुडे, साधू चांदगुडे यांचे नातू आहेत. त्याच्यामुळे आम्हाला ह्यांच्याबद्दल बोलायचं काय कारण, हे गोरगरिबावर अन्याय करतात, त्याच्यामुळे पारा सहन न झाल्यामुळं त्यांना त्याच भाषेत त्यांना समजतं असं मला वाटतं. आणि ती भाषा त्यांना सहन न झाल्यामुळं त्यांनी त्या आरशासमोर स्वतःलाच बोलल्यासारखं झालेलं आहे.
जे काय आता सध्याचा जो विषय आहे त्याच अनुषंगाने त्या विषयाला धरून आपणच स्वतः आपल्या भावकीच्या जागेत जी जागा दिलेली आहे चांदगुडे यांनी, त्याच भावकीच्या जागेत अतिक्रमण करून त्याच ठिकाणी आपण राहत आहे असं सांगितलं.
ज्यांनी सांगितलं <laughs> आधी त्यांनी स्वतःच निस्ताराव, प्रकाश चिवटे त्यांची जागा बळकवली, त्यांचे बंधुराज, त्यांची पोरगी आमची पुतणीची मैत्रीण आहे, त्यांचं वाटलं गेलं. प्रकाश चिवटे आणि आमचे आजीनाथ चांदगुडे यांचे घनिष्ठ संबंध होते, ती बाहेर तालमीत यायचे, त्याच्यामुळे त्यांनी चिवटेची भावकीचं आधी स्वतःच बघावं म्हणतात ना, आधी बघावं स्वतःच वासून आणि दुसऱ्याचं बघावं वाकून, असं काम आहे. आधी स्वतःच्या घरातलं निस्तारा आणि नंतर लोकांकडे लक्ष द्या, एवढंच सांगणं आहे.
काका, सध्या ज्या अतिक्रमित ज्या भाजी विक्रेत्या आहेत, आता हा तर मुद्दा पेटलेलाच आहे, त्या अनुषंगाने ह्या ज्या भाजी विक्रेत्या आहेत यांचं कुठेतरी नवीन ठिकाणी त्यांनी भाजी विकायला जावी अशा प्रकारेही म्हटलं जाते.
अहो,
या सर्व संदर्भात आपली काय भूमिका आहे?
माझी भूमिका स्पष्टपणे की भाजी विक्रेते नसून ते शेतकरी आहेत, शेतकऱ्यांचा माल घेतात आणि शेतकऱ्यांना खुलं सरकार, भाजप सरकार हे गोरगरीब आणि शेतकऱ्यांचं सरकार आहे. महाराष्ट्र शासन एकनाथ शिंदे साहेब असतील, आनंद दिघे साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे साहेब असतील, यांनी गोरगरिबांसाठी व्यवसाय रूपी केलेला व्यवसाय म्हणजे ह्यातनं जे झालेले आहेत, जे महाराष्ट्राचे थोर आहेत, आदरणीय छगन भुजबळ साहेब यांचा मुंबई इथे भाजी मार्केटचाच व्यवसाय होता, ते बी अतिक्रमणमध्येच भाजी विकूनच आज राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री झालेले आहेत. हे त्यांना माहित नसेल, कारण मुंबई फुटपाथवरच त्यांचा चालू व्यवसाय चालू झालेला आहे. आदरणीय छगन भुजबळ यांनी भाजी व्यवसाय करूनच अतिक्रमण जागेतनं सुरुवात केलेली होती भाजी विक्री करा, कारण कोण कुण्या आईच्या पोटातनं मोठा होऊन येत नाही. सर्वसामान्य लोक हे उदरनिर्वाह करण्यासाठी रस्त्यावर बसणारच आहेत आणि ते शेतकरी, शेतकऱ्यांना कुणीही उठू शकत नाही. आणि जर झाला तर ह्याचा उपद्रव आम्ही शेतकरी पूर्ण ज्याच्या नावावर सातबारे जे शेतकरी आहेत ते उठाव केल्याशिवाय राहणार नाही आणि ह्यांची जागा यांना दाखवल्याशिवाय मी राहणार नाही. हा लढा तर साहेब आज तुमच्या माध्यमातून करमाळा शहराला सांगू इच्छितो की हा खरा लढा इतिहास जर झालायचं ते त्यांनी मला सांगितलं की वडिलांच्या समाधीचं, वडिलांना समाधीवर ही करत नाही, पण इथं ते फुलं वाहतात समाधीवर. तर आता विषय निघाला म्हणून सांगणं मला गरजेचं आहे की ते समाधी नसून ते ह्या गणेशपुरी महाराजांचे समाधी, म्हणजे जे पहिले भारत सरकारकडनं जी जमीन हा मठ मिळाला 7 एकर 20 गुंठे हा त्यांना मिळाला, त्यांच्या ते वारल्यानंतर त्यांची ती समाधी आहे, ते गुरूंची, त्यांच्या गुरूंनी त्यावेळेस ही व्हील पॉवर बनवून ठेवलेली. हे तुमच्या माहितीसाठी त्यांना झूम करून दाखवा जर माहित नसेल. हे व्हील पॉवर हे जनतेला कळू द्या. हे व्हील पॉवर त्यांनी बॉन्डवर हे बॉन्ड करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा बॉन्ड हे तारीख दाखवा झूम करून त्यांना, ते कारण ते खूप गाफील आहेत. किती सालचा आहे बॉन्ड आणि हा कधीच आहे. आणि सगळ्यात महत्वाचा दुसरा बी असा एक मुद्दा दाखवा की हा बॉन्ड तहसीलमध्ये रजिस्टर करून ठेवलेली व्हील पॉवर आहे, म्हणजे हे तहसीलदारचे. हा, तर याच्यातला मुद्दे मी तुम्हाला सांगतो. हा बॉन्ड घेतला असताना ह्याच्यावर विश्वस्त तयार झालेले आहेत आणि विश्वस्त तयार झाले नसताना ही व्हील पॉवर मी करमाळा शहर आणि तालुक्यावासियांना सगळ्यांना ह्या जागेचा पूर्ण इतिहास म्हणजे भारत सरकारने दिल्यापासून ते गणेशपुरी महाराज मठ, शिवगिरी आणि सोमगिरी हे 3 शिष्य झाले आणि ह्या 3 शिष्य झाल्यानंतर त्यांनी व्हील पॉवर बनवण्यात आली. तर आपल्या माध्यमातून ह्या हितला मुद्दा त्यांना व्हील ही तर देण्यात येईल, ह्यात नमूद केलेलं आहे. ह्या इथं हा इथं मुद्दा आहे. तर याच्यात मी तुम्हाला वाचून दाखवतो की सदर पंचांनाही गहाण दान खरेदी विक्री बक्षीस पत्र करायचा अधिकार नाही, हा याच्यामध्ये उल्लेख आहे. ही will power अशी नाही की अंडर रजिस्टर आहे, म्हणजे करमाळा तहसीलदार मध्ये ते आता बी अवेलेबल आहे ही बॉन्ड. याच्या माध्यमातून हा लढा मी पेटून उठलेलो आहे. 2010 साली 9-10 साली मी ज्यावेळेस लढा करत होतो त्यावेळेस त्यांना अर्ज बी दिलेले आहेत की ही जागा बेकायदेशीर आहे ते. पण कालची एक बातमी आहे की ते देवस्थानच्या जमिनी पूर्ववत परत घेण्यात येणार आहेत. हा मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल आहे, त्याची सुद्धा प्रत मी तुम्हाला देतो. तर हे बेकायदेशीर जे नगरपालिकेने ह्यांना इश्यू केलेले लायसन असतील, शॉपिंग सेंटर, गाळे, मॉल हे पहिले बंद करा. आणि नगरपालिकेचा रस्ता हा पूर्णपणे 40 फूट आहे. उदाहरणार्थ ICICI bank असेल, होंडा शोरूम असेल आणि ज्यांनी वैफल्यग्रस्तांनी सगळं पुढे केलेलं त्यांची जागा खरं बघितलं तर शटरपर्यंतच आहे. त्यांनी पहिलं स्वतःचं अतिक्रमण काढावं. हा पिसाळलेला हे ते बोललेलं तुम्ही मला बोलले, आता ह्या गोष्टी तुम्ही जे कसं असतं मी तसं बघितलं नौकाच म्हणजे बोलण्याच्या भाषेत तर ह्यांनी जी मला बोललेत ना, तर ह्यांना सुभाष चौकामध्ये आदरणीय थोर नेत्यांनी सांगितलं होतं की तुम्ही काय आहेत काय नाहीत, कुठला रिपोर्ट आणा, काय करा, आधी ती सिद्ध करा. ज्यांनी आरोप केले त्यांची आधी उत्तरं द्या, एवढंच सांगतो.